श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. होळी हा सण जो आहे तर तो फाल्गुन पौर्णिमेला येत असतो. या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हटलं जातं किंवा होळीची पौर्णिमा असेही म्हटले जाते. तर या होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही दोन भाज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. जर या भाज्या आपल्याकडून नकळतपणे जरी खाल्ल्या गेल्या तरी माता लक्ष्मी जी आहे तर ती रागावते आणि आपल्या घरातून क्रोधित होऊन निघून जाते आणि आपल्या घरामध्ये राहते ती म्हणजे दरिद्री, गरिबी आणि आपल्याला आयुष्यभर फक्त अडचणी आणि भोगच भोगावे लागत असतात. त्यामुळे काहीही झाले तरीसुद्धा होळीच्या दिवशी आपल्याला या दोन भाज्या चुकूनही खायच्या नाहीत. या भाज्या कोणत्या आहेत, त्याप्रमाणेच होळीच्या दिवशी अजून काय काळजी घ्यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यावर्षी दोन हजार चोवीसची फाल्गुन पौर्णिमाची जी तिथी असणार आहे म्हणजे होळीच्या पौर्णिमेची तिथी आहे तर ती चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे होळी जी आहे तर ती चोवीस मार्चला रविवारी असणार आहे आणि पंचवीस मार्चला आहे ते म्हणजे धुलिवंदन. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा ही चोवीस मार्चला असणार आहे. त्यामुळे आपण होळी जी साजरी करणार आहे तर ती सुद्धा चोवीस मार्चलाच केली जाणार आहे. या दिवशीच आपल्याला होळीची पूजा करायची आहे, होळी दहन जे आहे तर ते करायचे आहे. आता होळीचा जो सण आहे तर तो रात्री साजरा केला जातो. होळी या सणाला जो नैवेद्य असतो तर तो नैवेद्य असतो पुरणपोळीचा आणि आपण पाच, सात किंवा दोन तर अशा पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य हा होळीला दाखवत असतो. तसेच आपण पुरणपोळी जी आहे तर ती रात्रीच खात असतो, कारण नैवेद्य दाखवल्याशिवाय तर आपण खात नाही. मग दिवसभरामध्ये आपण जेव्हा वेगळे जेवण जेवणार आहोत तर त्यावेळेला या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत. होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यामुळे आपल्या शरीरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते आणि होळीचा दिवसच असा असतो की या दिवशी आपल्याला वाईट ज्या गोष्टी आहेत तर त्याचा नाश करायचा असतो आणि चांगलं जे आहे तर तेवढं ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे आपलं स्नान वगैरे आटोपून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून हे लेपन आपल्या उंबरट्याला केल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येणार नाही, कारण घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी येत असते तर ती आपल्या मुख्य दरवाजातूनच येत असते. त्यामुळे आपल्याला उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच मुख्य दरवाजावर मध्यभागी आपल्याला कुंकवाने किंवा हळदीने आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला सकाळी या गोष्टी करायच्या आहेत. यानंतर तुम्ही आंब्याचं जे तोरण बनवणार आहे तर ते आपल्याला मुख्य दरवाजाला या दिवशी आवर्जून लावायचं आहे. पाच, सात किंवा अकरा आंब्याची पाने घेऊन त्यावरती सुद्धा स्वस्तिक चिन्ह आपल्याला कुंकवाने काढायचं आहे आणि याचं तोरण बनवून आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे तर ती येत नाही. आंब्याचे तोरण जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जाते. आता ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत आणि दिवसभरामध्ये आपल्याला बरेचसे नियमसुद्धा पाळायचे आहेत. जसं की या दिवशी घरातलं वातावरण आनंदी ठेवायचं आहे, कोणासोबतही भांडण करायचं नाही, घरामध्ये कलह करायचा नाही, कोणालाही वाईट बोलायचं नाही, शिवीगाळ करायची नाही. तर आपल्याला सात्विक जे वातावरण आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यासोबत आहारसुद्धा आपल्याला सात्विकच घ्यायचा आहे. काही भाज्या आहेत या चुकूनही या दिवशी खायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं प्रामुख्याने आहे ते म्हणजे मांसाहार बिलकुल करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही. अंडी, मटण, चिकन, मासे, मांस तर या गोष्टी पूर्णपणे आपल्याला या दिवशी वर्ज्य करायच्या आहेत. आणि यानंतरची भाजी आहे ती म्हणजे भोपळा. दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा असेल तर याची भाजी आपल्याला या दिवशी चुकूनही करायची नाही, खायची सुद्धा नाही आणि भोपळा जो आहे तर तो कापायचा सुद्धा नाही. तर अशा प्रकारे ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला खायच्या नाहीत. त्याप्रमाणेच आपल्याला इतर व्यक्तींनी प्रामुख्याने जे आपले शत्रू आहेत म्हणजे जे आपले वाईट चिंततात तर अशा व्यक्तींकडून काही वस्तू या चुकूनही आपल्याला घेऊन खायच्या नाहीत. त्या व व्यक्तीने तुम्हाला कितीही मागे लागले की हे खा किंवा हे धरा तरीसुद्धा आपल्याला घ्यायचं नाही. जर त्यांनी ते प्रसाद आहे असं म्हणजे तुम्हाला सांगितलं की हा प्रसाद आहे आणि घ्या तरी ते आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपण प्रसादाला नाही म्हणू शकत नाही आणि एखाद्या झाडाखाली पक्ष्यांसाठी ठेवून द्यायचं आहे. यामध्ये येत असतं ते म्हणजे पांढरी मिठाई, पांढरे पदार्थ, मग एखादी पांढरी खीर असेल किंवा एखादी मिठाई असेल तर ती आपल्याला जर त्या व्यक्तीने दिली तर ती चुकूनही घ्यायची नाही आणि खायची नाही. यानंतर तुम्हाला ज्या व्यक्तींबद्दल संशय आहे की या व्यक्तीला आपले बघवत नाही तर अशा व्यक्तीने जर आपल्याला या दिवशी चहा कॉफी प्यायला दिलं तर हे सुद्धा आपल्याला प्यायचं नाही. आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या बॉडी लँग्वेजवरून, हावभावावरून कळत असतं की समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल चांगली भावना आहे की वाईट भावना आहे. तर या बॉडी लँग्वेजवरूनच आपल्याला ओळखायचं आहे की ही व्यक्ती आपलं वाईट चिंतत आहे. त्यामुळे त्या व्यक्तीने जरी तुम्हाला या दिवशी काही खायला दिलं तरी आपल्याला ते खायचं नाही, कारण होळीची जी रात्र आहे तर ती सिद्धीची रात्र मानली जाते आणि हा जो दिवस आहे तर तो काही सिद्धी प्राप्त करण्यासाठी तंत्रमंत्र तर यासाठी अतिशय प्रभावी दिवस असतो. आणि म्हणूनच आपल्या शत्रूकडून, दुश्मनांकडून तर आपल्याला चहा कॉफी प्यायची नाही, पांढरी मिठाई खायची नाही. त्यासोबतच खाऊचे पान आहे, लवंग, हिरवी वेलची अशा वस्तू जर कोणी आग्रह करून तुम्हाला खायला देत असेल तर चुकूनही तुम्ही हे खाऊ नका, नाहीतर या वस्तूंमार्फत आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता येत असते आणि आपल्याला आयुष्यभर अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागतो.